कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म इथल्या बहुजनांना न्याय देऊन गेला. होय, बाबासाहेबांचा जन्म बहुजनाला न्यायच देऊन गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आता जवळ आली आहे आणि त्यानिमित्त तुम्हाला भाषण करायचं आहे. तर मग पंचायतमध्ये पडलात तुम्ही, काय बोलू, कसं बोलू, सुरुवात कुठून करू, बाबासाहेबांबद्दलची कुठली माहिती सांगू. आणि बऱ्याच लोकांचे फोन असे येत आहेत मला की महाराज आम्हाला बाबासाहेबांबद्दलची जास्तीची माहिती नाही, मग काही पाठ करून सांगायला गेलो तर ते विसरतं आणि पाठ करून सांगितलेलं कधी पाठ केलेलं धोका देईल सांगता येत नाही. मग आम्ही काय करावं, कसं बोलावं बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये? ठीक आहे, अभ्यासही कमी असेल तर मग कसं बोललं पाहिजे? तर कुठल्याही महापुरुषांच्या बाबतीत जर तुमचा अभ्यास थोडा कमी असेल, कमी माहितीमध्ये तुमच्याकडची डेटा कमी आहे, तुमच्याकडं इन्फॉर्मेशन कमी आहे तुमच्याकडं, मग सध्याच्या जगाशी तुलना करून बाबासाहेब त्या परिस्थितीत कसे श्रेष्ठ होते, तत्कालीन परिस्थिती कशी होती, याचं तर तुम्ही वर्णन आरामात करू शकता. म्हणजे मी असं वर्णन करताना तुम्हाला ही माहिती देईल की त्या काळच्या परिस्थितीमध्ये बाबासाहेबांचा प्रचंड मोठा संघर्ष होता. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती असून सुद्धा बाबासाहेबांनी परिस्थिती निर्माण केली. आणि त्यावरती एक वाक्य आहे, माणूस परिस्थितीनं बिघडत नाही, परिस्थिती माणसाला घडवतही नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच परिस्थितीला घडवतो आणि माणूसच परिस्थितीला बिघडवतो. परिस्थितीला तुम्ही घडवायचं आहे, परिस्थिती तुम्हाला घडवत नाहीये. आणि याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी परिस्थिती निर्माण केली आहे. बाबासाहेब म्हणजे नकारात्मक विचार नाही केलाय त्यांनी. परिस्थिती नाहीये, कसं शिकावं, घरची परिस्थिती हालाकीची आहे आणि म्हणून मला शिक्षण घेता आलं नाही, असं बोलले नाहीये ते. आपण जनरली आजही म्हणतो आम्हाला त्या काळात शिकायचं होतं पण आमची परिस्थिती नव्हती आणि त्या कारणानं आम्ही शिकलो नाही. अजिबात नाही, चूक आहे. बाबासाहेबांकडे पाहिल्याच्या नंतर या बोलण्याला काही अर्थच शिल्लक राहत नाही किंवा आपले हे तुटपुंजे शब्द वाटतील आपल्याला किंवा आपले हे बहाणे वाटतील. म्हणजे जुने लोक सांगायचे बघा, निनांदीला 12 कारण असतात, नांदायचंच नाहीये ना मग कारण भरपूर आहे. तसं आपल्याला करायचं नाहीये म्हणून आपण कारण पुढं करतोय. बाबासाहेबांनी कुठलंही कारण पुढं केलं नाहीये. म्हणजे सकारात्मक ऊर्जा एवढी प्रचंड होती डॉक्टर बाबासाहेबांच्याकडं, ती अफलातून होती. कुठलंही कारण नाही, कुठलीही सबब नाही. आणि बाबासाहेब अभ्यासाला बसले ना, म्हणजे आपण नेहमी म्हणतोय की 18-18 तास अभ्यास करून परिस्थितीवर मात करून आपलं एकच ध्येय आहे.
ठीक आहे ना, बाबासाहेबांना बाबासाहेबांच्या मुलाकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता, पण समग्र भारतातले बहुजनांचे मुलं सुखी करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे झालं, हे त्रिकालबाधी सत्य आहे. बहुजनांच्या पोरांना शिक्षणाचा अधिकार आहे आणि परिस्थितीनं रडत बसू नका, कणत बसू नका, उठा पेटा. जगायला तर कुत्रही जगतं, त्या जगण्याला काही अर्थ असला पाहिजे. आपल्या जगण्याला अर्थ प्राप्त करून घ्यायचा असेल तर आपण लढलं पाहिजे. बाबासाहेब 18-18 तास अभ्यास करून जगाला दाखवून दिलं, परिस्थितीसाठी रडत बसू नका. प्रचंड अभ्यास आहे. म्हणजे माझ्या असं काही वाचनात आलं बाबासाहेबांबद्दल, बाबासाहेब अभ्यास करत होते आणि अभ्यास करत असताना बाकीच्यांनी पाहिलं तर बाबासाहेबांना झोप येते, म्हणून बाबासाहेबांनी असा एकीकडे हात वरती टांगलेला आहे. का हात टांगला तर ती झोप येऊ नये, म्हणजे झोपेवर सुद्धा मात केली आहे, विजय मिळवलाय, झोपेवर सुद्धा विजय मिळवलाय. 4-4च घंटे झोपायचं आहे, पण प्रचंड अभ्यास करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं आपण अभ्यास केला पाहिजे. अवघड काहीच नाही. नव्हे ऐसे काही नाही अवघड नाही कैवाड तोची वरी, दोरे चिरा कापे पडिला काचनी, अभ्यासे सेवने वीस पडे. तुकोबारायांचा अभंग आहे. अभ्यासानं सगळं काही करता येत. काही जगात काहीच अशक्य नाही, सगळं काही शक्य आहे, पण अभ्यासानं. अभ्यासे सेवने वीस पडे, वीस सुद्धा पचवण्याची ताकद अभ्यासामध्ये आहे आणि तो अभ्यास बाबासाहेबांनी प्रचंड केलेला होता. आणि म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं आज आपण पुस्तक वाचलं पाहिजे. म्हणजे डीजेवर धांगडधिंगा करून दारू पिऊन जयंती नाही करायची आहे, जयंती साजरी करायची आहे पुस्तक वाचून. म्हणजे बाबासाहेबांची जयंती जर पुस्तक वाचून साजरी झाली ना, तर मग ती बाबासाहेबांच्या विचारांची, आपण त्या विचारांचे पाईक आहोत, आपण ते विचार पुढे घेऊन जात आहोत. बाबासाहेबांच्या विचारांचे आजही आपण त्यांच्या विचाराचे पाईक आहोत असं म्हणता येईल. आणि म्हणून हे प्रबोधन तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं केलं पाहिजे. कुठल्याही महापुरुषाची जयंती असू द्यावं, ती धांगडधिंगा करून नाचून दारू पिऊन नकोय. जयंती ही नाचून करायची नसते, जयंती ही वाचून साजरी करायची असते. ती खरी विचारांची जयंती होईल. आणि बाबासाहेबांची जयंती सुद्धा आपण पुस्तक वाचून साजरी केली पाहिजे. घराघरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक गेलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं हे आवाहन तुम्ही तुमच्या भाषणातून नक्कीच कराल एवढी माफक अपेक्षा ठेवतो. आणि बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं जरी तुम्हाला जास्तीची माहिती नसेल तरी प्रबोधन मात्र तुम्ही तुमच्या भाषणातून नक्की करू शकता. प्रबोधन याच पद्धतीने करायचं असतं. बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, कमेंट करायची आहे आणि बाबासाहेब आंबेडकर जयंती येईपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करून लोकांपर्यंत घेऊन जायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय.